नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय शशिकांतला घरी घेऊन येतो. तर शशिकांत विचारतो की कुठे? तेव्हा अक्षय म्हणतो की घरचे तुम्हाला बघून घाबरतील, त्यांना असे वाटेल की कोण हा भिकारी आलाय, कारण तुमचा अवतारच तसा झालाय, त्यामुळे मी तुमची ओळख करून देण्यासाठी आतमध्ये येतो. तेव्हा शशिकांत अक्षयवर ओरडतो. अक्षय म्हणतो की मला मालकाची काळजी आहे म्हणूनच मी तुम्हाला हे सर्व सांगतो, बाकी काही नाही. तुमचं तोंड रंगले का ते त्यांना मी सांगतो. तर शशिकांत म्हणतो की काही गरज नाही, माझे मी सांगेन त्यांना काय सांगायचे ते. तेव्हा अक्षय म्हणतो की माझे ऐका, ते तुम्हाला फटकवतील. आणि अक्षय आतमध्ये येतो. अक्षय पार्वती आजी आतमध्ये बसलेले असते आणि आजीबाई ओ ते आपलेच आहे, त्यांना तुम्ही ओळखा. तर शशिकांत आतमध्ये येतो. शशिकांतला बघून रमाकांत काका आणि सीमा यांना मात्र खूप हसू येते. तर पार्वती आजी म्हणते की शशिकांत काय हे अवतार करून ठेवला तू, का क कसे झाले हे सर्व? रमाकांत काका विचारतात की काय रे, रंगपंचमी खेळून आला की काय? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की हो, आणि तुला खेळायचे असेल तर चल. तर रमाकांत काका म्हणतात की तुझी तूच खेळ बाबा. पार्वती आजी विचारते की अरे शशिकांत काय झाले हे सर्व? तेव्हा शशिकांत म्हणतो की काळजी करण्याचं इतकं आव आणू नको, कारण मी जेव्हा आतमध्ये आलो तेव्हा तू सुद्धा माझ्यावर हसली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे हसण्यासारखाच तुझा अवतार झालाय. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई मी काय करणार, कारण मी ऑफिसमध्ये मीटिंगसाठी जात होतो आणि चार मुले आली आणि त्यांनी मला रस्त्यामध्ये अडवले आणि हा कलर माझ्या चेहऱ्याला लावून माझ्या मागे काहीतरी चिटकवले सुद्धा. तेव्हा अक्षय हसूनच शशिकांतची पाठ वळवतो आणि त्याच्या पाठीवर जे काही पोस्टर लावलेले असते ते सर्वांना दाखवतो. तर अक्षय हसूनच म्हणत असतो की खरंच त्या मुलांनी काय धमाल केली. तेव्हा सीमा खुणावून अक्षयला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, त्या मुलांनी असे का केले असेल? तेव्हा रमाकांत काका म्हणतात की आई तू असे का विचारते, कारण आता होळी जवळ आली आणि लहान मुलांना असे खेळ खेळण्यासाठी तर खूपच आवडतात आणि दादाला तर आणखीनच असे खेळ खेळण्यासाठी आवडतातच. तेव्हा पार्वती आजी आणि सीमा ह्या खदकने हसतात. तर अक्षय म्हणतो की त्यात आपले साहेब आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना स्प्रे पुरला नसता म्हणून त्यांनी असे फुगे फेकून यांना मारले. तर शशिकांत लगेच अक्षयवर चिडतो आणि तू गाडीमध्ये जाऊन बस, आतमध्ये बंगल्यात यायचे नाही. तेवढ्यात आनंद आणि जान्हवी धावतच येतात आणि शशिकांतला बघून मुद्दाम म्हणत असतात की कोण आहे हा माणूस? जान्हवी विचारते की आई आजी कोण आहे? तर आनंदसुद्धा तेच म्हणतो आणि सिक्युरिटीला आवाज देऊ लागतो. तेव्हा शशिकांत रागाने त्यांच्यावर ओरडतो आणि तुला काय लागते, तू चल निघ इथून असे बोलतो. तर जान्हवीसुद्धा म्हणते की जाओ भैया, येथे छुट्टा नहीं मिलता.
तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की छुट्टा काय छुट्टा, मीच तुम्हाला छुट्टे देतो. तेव्हा सीमा म्हणते की अगं जानू हे आहेत ते, आणि आपले मंगळसूत्र जान्हवीला दाखवते. तेव्हा जान्हवी म्हणते की म्हणजे बाबा, आणि तुम्ही बाबा आहात का असे विचारते. तर आनंद हसून म्हणतो की ह्या माणसाने काय करून घेतले आई असे. तेव्हा सीमा सांगते की वाटेत त्यांना मुलांनी पकडले आणि हा रंग त्यांच्या चेहऱ्याला फासला. तेव्हा आनंद म्हणतो की आई पण हे खूप डेंजर आहे बरं का, इतक्या सहजासहजी हा कलर निघणार नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की कोणी काहीच बोलू नका आणि शशिकांतला सांगते की जा तू जरा पाण्याने तोंड धुवून ये. तेव्हा आनंद म्हणतो की आजी जरा तू थांब, हा साधा सुद्धा कलर नाही, तो पाण्याने धुवून जाणार नाही, त्यासाठी त्यांना टर्पेंटाईन वापरावे लागेल. तर शशिकांत विचारतो की तुला कसे माहीत रे, तुला पण रंगवले होते का? तेव्हा आनंद म्हणतो की बाबा मी चित्रकार आहे, त्यामुळे रंगांचे थोडेफार नॉलेज मला तर आहेच, त्यामुळे तुम्ही माझे ऐका आणि तुम्हाला जर हवे असेल तर मी तुम्हाला तो धुण्यासाठी टर्पेंटाईन देतो. तर शशिकांत रागाने म्हणतो की मला नकोय. तेव्हा आनंद म्हणतो की ठीक आहे नाही देत. तेव्हा शशिकांत पुन्हा म्हणतो की जरा बापावर उपकार कर आणि थोडेसे दे आणून. त्यावर आनंद आणि जान्हवी रूममध्ये येतात तर खूप हसू लागतात. तर आनंदसुद्धा हसून जान्हवीला म्हणतो की तू इतकी हसू नको, कारण हसल्यानंतर खूप सुंदर दिसतेस. तेव्हा आनंद म्हणतो की अगं मी चुकत असेल, परंतु त्या माणसाने रमा आणि अक्षयला ज्या प्रकारे त्रास दिला तर आता त्याच्या पापाचा घडा हा भरतच आला, त्यामुळे मला चुकीचे अजिबात गिल्ट वाटत नाही, उलट आनंद होतो, कारण त्या शशिकांत मुकादमला धडा कसा शिकवायचा माझ्या चांगले लक्षात आले. तेव्हा जान्हवी विचारते की अरे पण बेबी तू हे सर्व कसे मॅनेज केले? तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू तू अजून तुझ्या ह्या बेबीची बॅड बॉय साईड बघितलेलीच नाही, आणि जानू तुला अभिनव कला महाविद्यालय माहिती आहे का? तेथे माझ्या माहितीचे काही माझे स्टुडंट आहे आणि त्यांचा मी आवडता चित्रकार असल्यामुळे मी त्यांना हे काम सांगितले आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचे काम अगदी चोखपणे केले. तर जान्हवी खूप खुश होते. त्यानंतर इकडे अक्षयसुद्धा रूममध्ये आल्यानंतर रमाला हे सर्व सांगतो आणि त्यावेळी रमा तू तेथे असायला हवी होती, कारण त्या माणसाच्या चेहऱ्याला असा काही रंग फासला की एखाद्याला एखाद्याच्या कृत्याची जी वाईट शिक्षा मिळत असते असे वाटत होते. कोणीतरी असे धावत आले आणि रंगाचा स्प्रे त्यांच्या चेहऱ्यावर मारला. रमा मात्र थोडीशी हसते, ती नाराजच असते. तर अक्षय तिला विचारतो की अगं तुझे कसे झाले, पूर्ण बरण्या संपल्या, मुरंबा विकला का? तेव्हा रमा म्हणते की मला हे सर्व नाही जमणार. तेव्हा अक्षय विचारतो की अगं तुला मुरंबा करता येतो, मग विकता का येत नाही? तेव्हा रमा ही नाराजून म्हणते की मुरंबा करणे आणि रस्त्यावर जाऊन तो विकणे खरंच खूप अवघड गोष्ट आहे. मला कळते की मला हे जमणार नाही, परंतु त्या अगोदर मी काही शंभर लोकांचे डबेसुद्धा केले आणि मला ऑर्डरसुद्धा डब्यासाठी खूप येत होत्या. शंभर शंभर लोकांचे मी जेवण तयार करून ते पोहोचवण्यासाठी लोणावळ्याला सुद्धा गेले आणि ते पण गाडीवरून. हे सर्व काही मी केले. आपण गाडीवर वडापावसुद्धा विकला, परंतु तेथे लोक स्वतः येत होते, हे तुम्हाला समजते का? मी रस्त्यावर ओरडून कधीच काही विकलेले नाही, परंतु मला अशा पद्धतीत मुरंबा विकण्यासाठी नाही जमणार. मी कायम माझ्या डोक्यामध्ये विचार करते की लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील. लोकांनी मला ओळखले तर लोक माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघत होते. त्यांना असे वाटत होते की त्या बरणीमध्ये मी मुरंबा नाही तर दुसरेच काहीतरी भरून त्यांना विकत होते. घाणेरडा भेसळयुक्त पदार्थ मी त्यांना विकते की काय असे त्यांना वाटत होते. मी हे सर्व पैसे उकळण्यासाठी करत होते असे त्यांना वाटत होते. अक्षय मात्र शांत होऊन हे सर्व ऐकत असतो आणि त्याला थोडेसे हसूसुद्धा येते. तो रमाला म्हणतो की आता तो पदार्थ तयार करणे, त्याची जाहिरात करणे आणि तो विकणे या तिन्हीसुद्धा गोष्टी आपल्याला जमायला हव्यात. आणि हे घे उदाहरण, जर उद्या सोन्याची एखादी अंगठी घेऊन तू रस्त्यावर विकण्यासाठी उभी राहिली आणि ही अस्सल सोन्याची अंगठी घ्या घ्या आणि ती तू स्वस्तामध्ये जर देत असेल तर लोक त्यावर संशय घेणारच. आणि इतकी स्वस्त सोन्याची अंगठी तू इतक्या स्वस्तामध्ये कशी विकते, तू कुठून चोरली ती, असे अनेक शंभर प्रश्न ते तुला विचारतील. त्यासाठी तुला त्यांचा विश्वास संपादन करावे लागेल आणि तू कसे मला तुझे विचार हे मुद्द्यासह पटवून देत असते तसे तुझे प्रॉडक्ट किती चांगले आहे हे तुला त्यांना पटवून द्यावे लागेल. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि मी तुम्हाला कसे सांगू, कारण मला हे सर्व करताना लाज वाटत वाटत होती आणि अगोदरची रमा जर मी असते तर हे सर्व करताना खरंच काही वाटले नसते, परंतु आता हे सर्व करताना मला लाज वाटते, कारण भीतीसुद्धा वाटते, कारण मी मुकादमांची सून आहे आणि त्यांनी मला मुकादमांची सून म्हणून स्वीकारावे यासाठी मी प्रयत्न करत असते. अजूनही मी लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करते की मी अक्षय मुकादमांची बायको आहे आणि मुकादमांची सून, म्हणून आपण जे काही करतो ते मला नाही सहन होत आणि सर्वजण मुकादमांना नावं ठेवतील ते मला नाही सहन होणार. अक्षय म्हणतो की रमा, मला समजते की नेमकं तुला कशाची भीती वाटते आणि जे लोक आपल्याबद्दल असा विचार करतात तर आपण त्याचे वाईट मानायचे नाही आणि लाज तर वाटायला हवी की ज्यांनी आपल्याला घराबाहेर काढले त्यांच्या सुनेला, त्यांच्या मुलाला, मग आपण कशाला त्यांच्या इब्रतीचा विचार करायचा, त्यांनी आपला विचार केला का? त्यानंतर इकडे शशिकांत आनंद जे टर्पेटाईन दिलेले असते त्याने चेहरा धुवत असतो आणि तो आनंदला रागाने म्हणत असतो की काय उग्र घाणेरडा वासासारखं हे लावण्यासाठी दिले मला. आनंद म्हणतो की बाबा, हे एकमेवच औषध आहे की तुम्हाला थोडेसे सहन करावे लागेल आणि हा कलर निघण्यासाठी आणि थोडंसं घ्या अजून लावण्यासाठी. तर शशिकांत चिडतो आणि हा कलर का जात नाही, कसला कलर आहे असा विचार करत तो चेहरा धुवत असतो आणि पूर्णपणे वैतागून गेलेला असतो. त्यानंतर इकडे अक्षय रमाला विचारतो की तू कष्टाला घाबरणारी मुलगी नाही, नेमकं तुझा काय प्रॉब्लेम झाला ते व्यवस्थित सांग. रमा म्हणते की मला माहिती नाही, लोकांनी मला फसवले. तेवढ्यात भूषण धावतच येतो आणि वहिनी साहेबांचा विजय असो असे ओरडतच येत असतो. अक्षय विचारतो की हे काय? तेव्हा भूषण म्हणतो की वहिनींनी दोनशे रुपयाची बरणी पन्नास रुपयाला विकली, मग बंट्या आपल्याला कसे परवडणार? त्यामुळे बंट्या मला असे वाटते की वहिनींनी माझ्यासारखे नाटक शिकायला हवे. रमा चिडते आणि मला काही गरज नाही तुमच्यासारखं हे सर्व शिकण्याची, आणि हे सर्व यांच्यामुळे झाले म्हणजे भूषण दादामुळे झाले असे रमा चिडूनच अक्षयला सांगते. एकतर त्यांनी मला भोंगा लावून दिला मुरंबा विकण्यासाठी आणि त्यावर ओरडून मुरंबा घ्या मुरंबा घ्या असा मुरंबा विकण्यासाठी लावला आणि इतकी घाई केली की मला काही सुचत सुद्धा नव्हते आणि काय वाक्य तयार केली होती मी तुम्हाला सांगते बोलून रमा ही अक्षयला सर्व काही सांगते. तर अक्षय भूषणला विचारतो की ही अशी वाक्य तू तयार केली होती का? रमा म्हणते की हो. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की अगं आपल्याला हे सर्व मार्केटिंग करण्यासाठी करावेच लागेल. तेव्हा रमा म्हणते की असे काही नस, लोक माझ्यावर हसत होती, माझ्या घशातून आवाज निघत नव्हता, असा मुरंबा विकत नसतात आणि मला ते जमत नव्हते. तर यांनी काय केले माहिती आहे का? यांनी धमक्या देऊन तो मुरंबा घेण्यासाठी लोकांना वा लावला. तेव्हा अक्षय भूषणला विचारतो की अरे तू असा वागलास का? गिऱ्हाईक आपल्यासाठी देवासारखे असते, मग तू गिऱ्हाईकाला धमकी दिली का? तेव्हा भूषण म्हणतो की अरे ते गिऱ्हाईक काही पण प्रश्न वहिनींना विचारत होती म्हणून थोडीशी धमकी दिली, त्यात काय बिघडले? मी एक काम करतो की पुढच्या वेळेस मी वहिनींलाच मुरंबा विकण्यासाठी तेथे थांबवतो, मी तेथे थांबत नाही, चालेल का तुम्हाला? तेव्हा रमा म्हणते की हो चालेल, आणि तेथे मला ओळखणारे जर कोणी नसेल तर मला मुरंबा विकता येईल. तेव्हा अक्षय म्हणतो की तू शांत हो रमा, मला आता तुझी गोची काय आहे त्याबद्दल समजले. आणि भूषणला म्हणतो की तू तिच्या जवळ यायचे नाही, लांब राहून हे सर्व बघायचे आणि रमा तुला असे चालेल का? रमा म्हणते की हो चालेल. त्यानंतर इकडे आनंद, सीमा, आरती, जान्हवी आणि रमाकांत काका हे शशिकांतचा अवतार बघून त्यावर हसू लागतात. तर लगेच जान्हवी म्हणते की बेबी खरंच वेल डन. तेव्हा सीमा म्हणते की अरे आनंद तू केले का हे सर्व? तेव्हा आनंद म्हणतो की हो. आणि त्या शशिकांत मुकादमला कळायलाच हवे पेल काय असतो ते. तेव्हा आरती म्हणते की आनंद भाऊजी अगदी बरोबर बोललात, कारण अक्षय भाऊजी आणि रमा या दोघांना किती त्रास होतो, त्यांनाही कळायला हवे की त्यांना किती त्रास होतो. तेव्हा जान्हवी म्हणून जाते की हो. आणि रमाला आता तर आनंद लगेच तोंडावर बोट ठेवून जान्हवीला शांत राहायला सांगतो आणि ते विचारू लागतात की अरे काय रमाला काय नेमकं? तेव्हा आनंद म्हणतो की अरे रमाला सुद्धा किती त्रास होतो त्याबद्दल सुद्धा आपण विचार करायला नको का?
जान्हवी म्हणते की आपण त्यांना इतके त्रास द्यायचा की रमा आणि अक्षयला शेवटी त्यांना घरात घ्यावेच लागेल. तेव्हा काका म्हणतात की आपण प्रत्येकाने एक एक आयडिया शोधून काढू, म्हणून प्रत्येकजण एकमेकांना त्यांच्या प्लॅनबद्दल सांगतात आणि खुश होऊन हे सर्व डन करतात. त्यानंतर इकडे अक्षय रमाला मुरंबा विकताना काय घोषणा करायची याबद्दल शिकवत असतो. रमा म्हणत असते की हे सर्व करून काही उपयोग नाही, कारण ऑलरेडी मी काल पन्नास रुपयाला मुरंबा विकला, त्यामुळे जास्त किमतीत आता कोणी घेणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मी तर सांगतो तू फुकट देऊन टाक, कारण पुण्यातील लोकांना जर एकदा त्याची चव आवडली तर ते दाम दुमटी दुपटीने तुझ्याकडून तो मुरंबा विकत घेणार. तेव्हा रमा म्हणते की मी फुकट केल्याने असे होईल का, आणि आपला स्टॉल लागेल, स्टॉलचं नंतर दुकान होईल आणि दुकाननंतर सुपर मार्केटसुद्धा होईल आणि त्याच्यानंतर त्याचा मॉल होईल आणि त्याच्यानंतर आणि ऑनलाईन ते पाठवतात ना तसले काहीतरी होईल आणि त्यानंतर आपण त्याची कंपनी काढू आणि कंपनी काढल्यानंतर आपण हा सर्व मुरंबा विकण्यासाठी परदेशातसुद्धा पाठवू शकतो. अक्षय म्हणतो की रमा तू फक्त आता तालमीकडे लक्ष दे आणि पेन तोंडामध्ये धर आणि प्रॅक्टिस सुरू कर. रमा म्हणते की अहो खूप उशीर झाला, आपण उद्या करूयात, कारण आपल्याला खूप कामं करून प्रयत्नसुद्धा करावे लागतील. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, तालीम सुरू कर आणि त्या बदल्यात मी तुला सरप्राईज देईल. रमा विचारते की काय, तर अक्षय म्हणतो की लगेच सांगू का? आणि रमा तोंडामध्ये पेन घालून प्रॅक्टिस करू लागते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही मस्त मुरंबा विकण्यासाठी आणि मस्त अनाऊन्स करून सांगत असते की नातीला भेटला राजकुमार, आवड त्याला स्वयंपाकाची खास, त्या दोघांनी मिळून केला प्रेमाचा मुरंबा आणि तो चाकण्यासाठी प्लीज तुम्ही थोडेसे तरी थांबा. तर अक्षय आणि भूषण लांबून हे सर्व बघून हसू लागतात. मग भूषण म्हणतो की वहिनींनी शो फुल हाऊस केला, तर अक्षय खुश होतो आणि मला माहिती होते की रमा हे सर्व करेल. तेव्हा रमा खुश होऊन म्हणत असते की चाखून बघा आमच्या मुरंब्याची एक फोड. आणि असे अनेक गिराईक रमाचे मुरंबा घेण्यासाठी खुश होऊन येत असतात आणि तेवढ्यात एक गुंड तेथे येतो आणि तो गुंड म्हणत असतो की तुम्ही तुमच्या हातानेच मला हा भरवा. तर रमा सनकने अशी त्याच्या कानामागे देते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.